लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. या उत्सवात सहभागी होणाऱ्या अतिउत्साहींमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून त्यांच्यावर करडी नजर ठेवली जाणार आहे. यासाठी पोलीस ठाणेनिहाय मिरवणूक आणि शिवजन्मोत्सव समिती सदस्यांच्या बैठका सुरू करण्यात आलेल्या आहे. उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करा, पण नियमांचं पालन करावेच लागेल, अशा स्पष्ट सूचना यावेळी पोलिसांनी दिलेल्या आहेत. शिवजयंती नियोजनास पोलीस आयुक्तालयानं सुरुवात केली आहे. त्यानुसार पोलीस ठाणेनिहाय उत्सव समित्यांशी चर्चा करून त्यांना नियमांची आठवण करून दिली जात आहे. कोणत्याही मंडळानं डीजेचा वापर करू नये. साऊंड सिस्टमचा आवाज देखील मर्यादित ठेवावा. गुलालाऐवजी फुलांची उधळण करण्याची सूचना पोलिसांनी केलेल्या आहेत. विशेष म्हणजे शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर शहरातील टवाळखोरांसह उत्सव काळात गोंधळ करणाऱ्यांची धरपकड सुरू करण्यात आलेली आहे. शिवजयंतीनंतर काही दिवसात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याची चिन्ह आहे. परिणामी राजकीय स्वरूपात देखील शिवजयंतीचा उत्साह दांडगा असेल. त्यामुळे साध्या वेशातील पोलीस, CCTV यांसह इतर माध्यमातून शिवजयंतीवर करडी नजर ठेवण्याचे नियोजन आयुक्तालयानं दोन्ही परिमंडळात केलेले आहे. दरम्यान नाशिक रोड, panchvati, सातपूर, अंबड, भद्रकाली या परिसरातून शिवजयंती निमित्तानं मिरवणूक आयोजित केल्या जातात. त्यापैकी सर्वाधिक गर्दी भद्रकाली, panchvati आणि नाशिक रोड पोलिसांच्या हद्दीत होणार असल्यानं त्यानुसार बंदोबस्ताची आखणी केली जाते. तर शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त उत्सव मिरवणूक आयोजित केलेल्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या जात असून आयुक्तालय हद्दीत उत्सव नियमात साजरा होईल. साऊंड सिस्टमचा आवाज मर्यादित ठेवावा, डीजे वाजवणाऱ्यावर गुन्हा नोंद केला जाईल, असे आदेश परिमंडळ 1चे पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी दिलेले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.